क्लास सुटल्यानंतर आज आपल्या क्लासवरती एक जबरदस्त धमाल असं लाईव्ह सेशन होणार आहे. सो बघूयात आपण थोड्या वेळानंतर, ठीक आहे. मग काय, लाईव्ह सेशनसाठी मी आणि आमचे रोशन सर आम्ही दोघंही तयार झालो. आता थोड्याच वेळात आपला लाईव्ह सेशन चालू होणार आहे आपल्या.
जय शिवराय सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज झालं काय, थोडंसं लेट उठलो, थोडंसं म्हणण्यापेक्षा खूपच लेट उठलो, कारण काल रात्री ना व्हिडिओ एडिटिंग करताना भरपूर वेळ लागला, म्हणजे दोन अडीच वाजून गेले. कारण कमीत कमी ना टोटल पंचवीस ते सव्वीस टेक टोटल घेतलेले होते मी पूर्ण व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी. पंचवीस ते सव्वीस टेक घेतलेले होते, त्याच्यामुळे ते पंचवीस सव्वीस टेक पूर्ण ऍडजस्टमेंट वगैरे व्हिडिओ त्याच्यामध्ये इफेक्ट वगैरे लावणं, थोडंसं क्लॅरिटी वगैरे प्रॉपर दाखवणं, त्याच्यानंतर काही व्हॉइस ओव्हर पण केला मी, आणि त्याच्यामुळे ना बराच वेळ लागला, म्हणजे अडीच अडीच वाजून गेले रात्री. आणि पूर्ण व्हिडिओ क्रिएट झाल्यानंतर पुन्हा त्याला थोडंसं अपलोडिंगला लावून दिला आणि टायमिंग सेट करून ठेवून देतो मी, म्हणजे रात्रीच व्हिडिओ अपलोड करून ठेवतो आणि सकाळी बरोबर सात वाजेचा किंवा सात वाजेच्या थोडंसं आधी टायमिंग लावून देतो, म्हणजे बरोबर सकाळी सात वाजता अपलोड होऊन होतो. सो त्याच्यामुळे रात्री भरपूर उशीर झाला आणि त्याच्यामुळे सकाळी ना आज अकरा वाजता उठलो डायरेक्ट, म्हणजे दररोज सकाळी सात वाजता उठतो, पण आज तीन तास लेट झालो मी उठण्यामध्ये. आणि आज सकाळी झालं काय, आपल्या रूमवरती ना एक नवीन दादा आलेत, म्हणजे रूममेट आलेत नवीन. आता टोटल ना सात रूममेट झालेत आम्ही आम्ही टोटल. आधी पाचच होते. एक दादा जे होते ना ते दोन ते तीन महिन्यापासून जो समोरचा रूम दिसतोय तुम्हाला लास्टवाला, तिथले जे दादा होते ना ते दोन महिन्यापासून गावालाच होते, म्हणून आम्ही आता सध्या पाचच पाच जण होतो फक्त रूमवरती. आता टोटल सात जण झालेत, कारण ते दादा पण येऊन गेलेत. आणि ह्या रूम मध्ये ह्या रूम मध्ये पण एक नवीन दादा आला आहे. आणि आता टोटल सात जण झाल्यामुळे रूमवरती तुम्हाला पण माहिती असेल की जर जास्त मुलं जर असलेत ना काही गोष्टींमध्ये खूप प्रॉब्लेम क्रिएट होतात. म्हणजे जसं की आता काही कॉमन गोष्टी असतात, जसं की झाडू पोछा हा कॉमन असणार आहे, फ्लोअर क्लीन, हे जे आपलं क्लीनर असतं रूम क्लीन करण्यासाठी जे काही आपण प्रोडक्ट वगैरे आणतो, ह्या टाईपच्या ज्या काही गोष्टी असतात ना ह्या कॉन्ट्रीब्युशन करून आणाव्या लागतात. मग ह्या गोष्टी आणताना काय करावं लागतं की आपले जे रूममेट्स वगैरे असतात ना ते प्रत्येकाला विचारावं लागतं की आपण ही गोष्ट आणणार आहोत, ही गोष्ट आणणार आहोत. मग त्यामध्ये होतं काय की काही रूममेट जे असतात ना ते त्याला सहमती देऊन देतात, <laughs> पण काही रूममेट जे असतात ना तिथे थोडंसं काही प्रॉब्लेम क्रिएट होतो, काही गोष्टींना नाकार पण येतो. सो त्यामुळे ना जेवढे जास्त रूममेट्स असले ना तेवढे काही मग प्रॉब्लेम वगैरे असे काही थोडेफार क्रिएट वगैरे होत असतात. रात्री पण बरेच जेव्हा ते सकाळी आलेत ना ते मुलं नवीन रूममेट्स वगैरे जे आलेत ना, काही मुलांचं डिस्कशन वगैरे पण झालं याच गोष्टीवरती.
ते मला आताच सांगत होते थोड्या वेळापूर्वी, कारण मी तर काय सकाळी झोपूनच गेलेलो होतो, बरंच लेट उठलो, आज अकरा वाजून गेले होते. ठीक आहे, आज तर काही खाली नाश्त्याला पण गेलो नाही, नाश्ता पण केला नाही लेट उठल्यामुळे. आता थोड्या वेळात आपण डायरेक्ट जेवण करण्यासाठी जाणार आहोत, म्हणजे टिफिनच घेऊन येऊया तिकडनं. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे आज तर काही खूप जास्त लेक्चर नसतात, एकच लेक्चर असणार आहे. आणि जी काही टेस्ट असते त्याच्यावरती आपल्याला सुपरविजन करावं लागतं फक्त शनिवारी. तसं शनिवारी खूप जास्त काही काम नसतं. सो आपण जाऊयात आता थोड्या वेळात. अजून आता मी माझे काही कामं वगैरे असतील ते करेल आणि मग नंतर मग आपण टिफिन घेण्यासाठी बाहेर जाणार आहोत. ठीक आहे, कामं वगैरे झालेत आपले. थोडंसं खाली आलो होतो, पाऊस वगैरे पण मॉर्निंगला चालू झालाय. दुकानावर आलोय आपण, थोडं फेविस्टिक वगैरे घ्यायचं आहे, जाऊयात आपण आतमध्ये. खूपच हे फेविस्टिक वगैरे घेऊयात आणि नंतर मग टिफिन वगैरे घेऊन येऊयात. ठीक आहे, चला जाऊयात आपण. चला फेविक्विक घेतलंय, कारण फेविक्विक यासाठी घेतलं, आपण जे व्हिडिओज वगैरे बनवतो ना त्याच्यामध्ये काय होतं, ट्रायपॉड आहे आपल्याकडं आणि ट्रायपॉड विथ सेल्फी स्टिक आहे. तर त्याच्यामध्ये होतं काय, व्हिडिओ बनवताना ना मोबाईल खूप मुवमेंट करतो आणि त्याच्यामुळे व्हिडिओची पण खूप हालचाल होताना दिसते. सो त्याच्यामुळे म्हटलं फेविक्विकने त्याला पॅक करूयात. बघूयात आता पॅक झालं तर ठीक आहे, व्यवस्थित असेल, नाहीतर मग ते बॅक साईडचं जे ना ते कायमच पॅक होऊन जाईल. बघूयात आपण, ट्राय तर करूयात, कारण व्हिडिओची ना खूप जास्त मुवमेंट वगैरे होत राहते त्याच्यामुळे. बघूयात आपण आता. चला जाऊयात आपण टिफिन घेण्यासाठी. पाऊस वगैरे पण आलेला आहे. जेवण वगैरे आता करूयात, टिफिन वगैरे आणलाय. आणि हे जे ट्रायपॉड आहे ह्याला आपण फेविक्विक लावणार आहोत या साईडला, कारण खूपच जास्त मुवमेंट वगैरे करत असते ते व्हिडिओ बनवताना. ठीक आहे, करूयात जेवण वगैरे आणि मग नंतर आपण क्लासवरती जाणार आहोत.
जेवण वगैरे झालंय आता, आपण आता क्लासवरती निघूयात, कारण काल पण सांगितलं होतं तुम्हाला, आपण सध्या एक तास आधीच निघतोय. दहावीच्या मुलांचे पेपर वगैरे झाले ना, त्याच्यामुळे डिस्कशन वगैरे करावं लागतं. काही डाऊट वगैरे क्लिअर करण्यासाठी थोडंसं मुलं लवकर आलेले असतात, सो त्यांच्यासाठी थोडं लवकर निघावं लागतं. ठीक आहे, निघूयात आपण आता क्लासवरती जाऊयात, भेटूयात आपण क्लासवरती. क्लासवरती पोचलो आणि सुपरविजनला गेलो वरती. आणि कसं असतं, मी जर सुपरविजनला असलो ना तर मुलं इतके शांत बसतात ना, खूपच शांत, कारण त्यांना माहिती आहे दिलीप सर आहेत समोर. <laughs> तर चला थोडं फिरूयात आतमध्ये, कारण कसं असतं मुलांनी कॉपी वगैरे नको करायला, सो याची काळजी घ्यावी लागते आपल्याला. त्याच्यामुळे सुपरविजनला असताना दोन दोन टीचर एकाच क्लासरूमवरती असतो आम्ही. क्लास सुटल्यानंतर आज आपल्या क्लासवरती एक जबरदस्त धमाल असं लाईव्ह सेशन होणार आहे. सो बघूयात आपण थोड्या वेळानंतर. ठीक आहे.
आज आपले जे रिव्हिजन बॅच चालवणार आहे इकडं बघू शकता. आज फर्स्ट लेक्चर रोशन सर घेणार आहेत. या साईडला तुम्ही बघू शकता, पूर्ण तयारी झाली आपली लाईव्ह जाण्यासाठी. इकडं सर वगैरे फ्लॅश वगैरे पण लावलेला आहे. सो नेक्स्ट लेक्चरपासनं मी येणार आहे. आज फर्स्ट लेक्चर जे आपलं ते रोशन सर घेणार आहेत. सो उद्या आपण उद्या म्हणजे उद्या तर संडे आहे, मंडेपासून आपलं लेक्चर स्टार्ट होईल जिओमेट्रीचा. आज अल्जेब्रा असल्यामुळे सर घेणार आहेत, बघू शकता इकडं. ठीक आहे, चला भेटूया थोड्या वेळात. सो चला, सर्व तयारी झाली आहे. मोजून पाच मिनिटाच्या आत आता सगळे ऑनलाईन येतील. आता इथे थोडंसं अजून डिस्कशन वगैरे चालू आहे आपलं. Sir you can go. Sir आता लेक्चर घेतील. उद्या आपण येऊ लाईव्ह. उद्या म्हणजे परवा ना सर? परवा असेल. उद्या संडे ना? संडेला सुट्टी घेतली.
मग काय, लाईव्ह सेशनसाठी मी आणि आमचे रोशन सर आम्ही दोघंही तयार झालो. आता थोड्याच वेळात आपला लाईव्ह सेशन चालू होणार आहे. आपल्या अतुल ट्युटोरियल या यूट्यूब चॅनलवरती मी ज्या इन्स्टिट्यूटला काम करतो तिथे आजपासून आपले दहावीच्या मुलांसाठी रिव्हिजन लेक्चर्स चालू होणार आहेत. थोड्याच वेळात आता चालू होणार आहे आणि मी स्वतःच आधी इंट्रोडक्शन वगैरे देणार आहे, मग रोशन सर कंटिन्यू करतील.
सर्वांचं स्वागत आहे आपल्या अतुल ट्युटोरियल या युट्यूब चॅनलवरती. मी दिलीप वाघमोडे आणि माझ्यासोबत रोशन सर. सो आपण आजपासून दहावीचे जे काही बोर्डची एक्झाम येते त्याच्यासाठी आपण रिव्हिजन लेक्चर स्टार्ट केलेले आहेत. मी जिओमेट्री हा सब्जेक्ट कंटिन्यू करणार आहे आणि आपले रोशन सर हे अल्जेब्रा सब्जेक्ट कंटिन्यू करणार आहेत. सो आजचा जो आपला टॉपिक असणार आहे, फर्स्ट टॉपिक असणार आहे आपला अल्जेब्रा. सो आजच्या टॉपिक पासून किंवा आजच्या दिवसापासून रोशन सर हे कंटिन्यू करणार आहेत. सर,
तर तुम्हाला माहिती आहे की आपण स्कोर बुस्टर सिरीज ही लॉन्च केली आहे आणि या स्कोर बुस्टर सिरीजचा हा फर्स्ट युट्यूब लाईव्ह लेक्चर आहे. त्यामध्ये आपण फर्स्ट चॅप्टर जो आहे linear equation in two variable सुरू करणार आहे. तसंच आपण जॉमेट्रीचे आपले दिलीप सर तुम्हाला पूर्ण इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट आणि क्वेश्चन सोबत येतील. तर चला, आपण वेळ न दवडता सगळेजण आले असतील तर आपण आता आपल्या फर्स्ट टॉपिकला सुरू करू. चला सर, भेटूया. येस.
नंतर काय मग क्लासमधून निघालो. मग चला म्हटलं बाईकमध्ये पेट्रोल पण नाही, पेट्रोल वगैरे पण भरून घेऊयात. मग आलो पेट्रोल पंपवरती, मस्त बाईकमध्ये पेट्रोल वगैरे भरून घेतले. आता आपण जाणार आहोत रूमवरती जाऊयात, बट बघूयात आधी रूमवर जाण्याआधी आपण टिफिन वगैरे घेऊयात आणि मग टिफिन वगैरे घेऊनच रूमवरती जाणार आहोत आपण.
रूमवरती पोहोचलोय. आताच क्लासवरून आलो मी, कारण आजपासून आपली लाईव्ह सिरीज चालू झालेली आहे क्लासवरती. आज आपले रोशन सर वगैरे लाईव्ह गेलेले आहेत आणि मंडेपासून मी पण माझा सब्जेक्ट जिओमेट्री हा घेणार आहे तिथं. आणि क्लासवरून आलो, अं, आता चला म्हटलं टिफिन वगैरे घेऊन येऊयात, अं, कारण आता कसं जसं बराच वेळ झाला, आज दहा वाजून गेलेत आज. सो जेवण वगैरे बाकी आहे, बघूयात आपण आता टिफिन वगैरे घेऊयात. हा. इकडे ना तुम्ही स- सकाळी जर बघितलं असतं ना तर सकाळी बऱ्याच प्रमाणामध्ये पाऊस वगैरे पडला होता, त्याच्यामुळे मी खाली तर काही जास्त आलो नाही, रूमवरतीच थांबलेलो होतो. जाऊयात आपण आता पुढे. बघू शकता दहा वाजून गेलेत तरी सुद्धा गर्दी वगैरे भरपूर असते इकडं, कारण सिटी असल्यामुळे शांतता नसतेच. बरेच अकरा बारा वाजेपर्यंत गर्दी ॲज it is असते. सो बघू शकता तुम्ही इकडं. चला मेस वगैरे आली आपली, घेऊयात आपण. सो मावशीन त्या डबा वगैरे बांधतायत, थोडस फिरूयात म्हटलं, कारण बराच वेळ क्लासमध्ये बसून ना पाय वगैरे दुखून जातात. सो म्हटलं फिरूया थोडस चौकामध्ये वगैरे. असं काय गर्दी नव्हती, बरंच लेट झालो ना, नाहीतर अं, नऊ वाजता जर आलो ना बरीच गर्दी असते मेसवर वगैरे. आज दहा वाजून गेलेत. सो चला मावशींनी टिफिन वगैरे बांधला की घेऊयात आपण आणि जाऊयात रूमवरती. टिफिन वगैरे घेऊन आलो आणि थोडस फ्रेश वगैरे झालो, चेंज वगैरे केलं. सो आता जेवण वगैरे करून घेऊयात आपण. थोड्याच वेळात मी आता जेवणला बसेल. अं, दादा ते पण आलेत आताच. अं, जेवण वगैरे झालं की मी आपण फिरायला जाणार आहोत. अरे आलात दादा, आलेत दादा ते पण. आणि आमच्या रूमला ना आता सात जण झाले, अशी गर्दी झाली रूमवरती की सांगूच नका तुम्ही. आता सकाळी सांगितलं तुम्हाला मी हं, कशा परेशानी वगैरे असतात, अं, जास्त मुलं वाढले तर वगैरे. तर ठीक आहे, जेवण वगैरे करूयात आणि जाऊयात फिरायला. सो आजचा ब्लॉग आपण इथं स्टॉप करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Thank you so much for watching. Bye bye.